नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर कापूस विकावा की साठवून ठेवावा असा यक्ष प्रश्न आपल्यासमोर निश्चितच उभा राहिला असेल. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, कापसाचा जो भाव होता मागील तीन वर्षा अगोदर डिसेंबर आणि जानेवारी या दोन का या काळामध्ये, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या काळामध्ये मागील तीन वर्षामध्ये जे भावाची घडामोडी झालेली आहे ते बघा. दोन हजार बावीसमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये भाव होता दहा हजारपर्यंत. तोच भाव डिसेंबर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशेपर्यंत होता आणि तोच भाव डिसेंबर जानेवारीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशेपर्यंत आता भाव मिळत आहे. एकूणच या भावाची जर आपण थोडी समीक्षा केली तर दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीसमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये जो कापसाला दहा हजारापर्यंत दर मिळाला आणि यावर्षी तो जवळपास सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशेपर्यंत खाली आला. या एकूणच कापूस उत्पादक शेतकऱ्याची काय स्थिती असेल हे आपल्याला निश्चितच कळून येते. शेतकरी मित्रांनो, तीन वर्षापूर्वी कापसाच्या दराला चांगली झळाळी मिळाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचा जो ओढा होता तो कपाशीकडे लागला. मात्र मागील वर्षापासून दर घसरणीला जी सुरुवात झालेली आहे ती अजून थांबता नाव घेत नाही. एकूणच अवघा दर जो आहे तो सहा हजारापर्यंत आणि साडेसहा हजारादरम्यान असून यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवलेला आहे आणि बाजारात सध्याही आवक जास्त असल्याकारणाने दर प्रभावित आहे. दराच्या अपेक्षेने कापूस किती दिवस ठेवावा आणि कधी विकावा अशी द्विधा मनस्थिती सध्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या मनामध्ये चालत असल्याचे आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यासंबंधी नेमके काय वाटते तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि आत्ताच्या घडीला आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला काय दर मिळत आहे हे सुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्याचा हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.